नमस्कार, स्वागत आहे या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालोय थेऊर येथील चिंतामणीच्या दर्शनाला. एस कुमार यांचे वडे खाऊन आपण निघणार आहे लोणी काळभोर या दिशेने आणि थेऊर फाट्याला उतरून आपण जाणार आहे ऑटोने थेऊर येथे. तर हा आहे मुख्य प्रवेश मार्ग मंदिराकडे जाण्यासाठी. तर चला आपण ही जाऊयात मंदिराकडे. सरळ गेलो की त्यानंतर उजव्या बाजूस आहे श्री चिंतामणीचे मंदिर आणि डाव्या बाजूस आहे श्री अखंड हरिनाम सप्ताह. तर तुम्ही इथे पाहू शकता हे अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. तर चला आता आपण जाऊयात या मंदिराकडे. तर आता आपण करत आहोत मुख्य मंदिरात प्रवेश. तर तुम्ही इथे पाहू शकता मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपणास हा वृक्ष आणि कळस दिसतो आणि दर्शनासाठी आलेले भाविक इथे हातपाय धुवून दर्शन रांगेत थांबत आहेत. चला तर मग आपणही थांबूयात रांगेत आणि घेऊयात या श्री चिंतामणीचे दर्शन. दर्शन रांगेत पुढे सरकत असताना आपण ऐकूयात श्री क्षेत्र चिंतामणीची कथा. तर आख्यायिकेनुसार राजा अभिजित आणि त्यांच्या पत्नीने घोर तप केले आणि गणासूर याला जन्म दिला. जेव्हा गणासुराने ऋषी कपिला यांच्या आश्रमाला भेट दिली तेव्हा ऋषींनी त्यांच्याजवळील चिंतामणी रत्नाचा वापर करून गणासुराला उत्तमोत्तम पंचपक्वानाचे जेवण खाऊ घातले. गणासुराला त्या चिंतामणी रत्नाचा लोभ सुटला आणि त्याने कपिला ऋषींकडून ते रत्न जबरदस्तीने हिसकावून घेतले. तेव्हा दुर्गा देवीने कपिला ऋषींना गणपतीची मदत घेण्याचा सल्ला दिला. मग काय, गणपतीने गणराजाला कदंब वृक्षाखाली पराभूत करून त्यांच्याकडून ते मौल्यवान रत्न हस्तगत करून पुन्हा कपिला ऋषींना दिला. याचे बक्षीस म्हणून कपिला ऋषींनी ते रत्न गणपतीच्या गळ्यात घातले आणि तेव्हापासून गळ्यात चिंतामणी रत्न घातलेला गणपती चिंतामणी विनायक म्हणून ओळखला जाऊ लागला. चिंतामणीची मूर्ती पूर्वाभिमुख आहे. गणपतीच्या डोळ्यात मौल्यवान रत्ने जडित आहेत. देवळाचे महाद्वार व मुख्यद्वार हे उत्तरेकडे आहे. आता काही क्षणातच बाप्पाचे दर्शन होणार या उत्साहात भाविक बाप्पाच्या नावाचा जयघोष करत आहेत. तर चला आपणही सामील होऊयात या जयघोषात.
Morya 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 Morya.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया.
आणि आता आपण घेतलेले आहे चिंतामणी विनायकाचे दर्शन. आणि आता आपण पाहूयात हा मंदिर परिसर आणि ऐकूयात चिंतामणीचं गाणं.
गणपती दुसरा गणपती आहा,
गणपती दुसरा गणपती,
थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंड्याचं नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तार याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली त्यो चिंतामणी.
भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजून ठसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
आणि हे आहेत थोरले माधवराव पेशवे.
तर आता आपण पाहूयात रमाबाईचे स्मृती वृंदावन.
रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी जो चिंता हरतो मनातली त्यो चिंतामणी.
भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजून ठसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
तर आत्ताच आपण मंदिरातील परिसर पाहिलं आणि हे आहे मंदिराच्या बाहेरील बाजूस श्री गणेश संग्रहालय. या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात हा हरिनाम सप्ताह चालू आहे. तर आताच आपले चिंतामणी विनायकाचे दर्शन झालेले आहे आणि आता आपण निघत आहोत श्री रामदरा शिवालय येथे आणि त्यासाठी तुम्हाला पाहायचा आहे या व्लॉगचा भाग दुसरा. तर चला भेटूया दुसऱ्या भागात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.